मंडळी, पाऊस म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर काय येतं? वाफाळता चहा, आपली एखादी खास व्यक्ती, काही जुन्या आठवणी, मातीचा सुगंध, गरमागरम भजी आणि आपल्या सगळ्यांचं कम्फर्ट फूड वडापाव. आता वडापाव आवडत नाही अशी व्यक्ती अगदी रेअरलीच सापडेल, पण वडापाव खाताना तुमच्या कधी मनात असा प्रश्न आलाय का की हा पदार्थ कोणी तयार केला असेल, कसा तयार झाला असेल? जर हे प्रश्न तुमच्या मनात आले असतील तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. मुंबई म्हणजे सिटी ऑफ ड्रीम्स. याच मुंबईने अनेकांना स्वप्न बघायला शिकवलं, त्यांची स्वप्न पूर्णही केली. पण हे स्वप्न पूर्ण करताना रात्रंदिवस मेहनत घेताना प्रत्येकाच्या वाट्याला आला तो संघर्ष. आणि याच संघर्षाच्या काळात अनेकांच्या पोटाची खळगी भरण्याचं काम स्वस्त आणि मस्त पदार्थाने केलं, तो म्हणजे वडापाव. बटाट्याची भाजी आणि बेसन यांनी तयार केलेला बटाटे वडा, लुसलुशीत पाव, लाल चटणी आणि मिरची, वडापावचं हे ओरिजिनल स्वरूप. आज या वडापावची जागा चीज vada pav, Manchurian vada pav, tandoori vada pav, grill vada pav अशा वेगवेगळ्या चवीच्या आणि फ्लेवर्सच्या वडापावने घेतली असली तरी आजही ओरिजिनल वडापावची चव विसरणं कोणालाच शक्य नाही. तसा वडापावचा शोध नेमका कोणी लावला याची माहिती आपल्याला मिळत नाही, कारण स्वातंत्र्यपूर्व काळात वडापावचे अनेक उल्लेख सापडलेत. पनवेल भागात त्या काळीही वडापावची गाडी लागत होती. साधारण बटाटे वडा हा प्रकार सगळ्याच मराठी घरांमध्ये बनत असतो. त्यातच पाव ही गोष्ट सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी भारतात आणली, त्यामुळे वडापावचा जनक कोण हे शोधणं मात्र कठीण आहे. पण तरीही हे श्रेय मुंबईतल्या दादरच्या अशोक वैद्य यांना जातं. यांची स्टोरी अशी आहे की साठ वर्षांपूर्वी याच दादरकर अशोक वैद्य यांचा दादर स्टेशन बाहेर बटाटे वडा आणि पोहे याचा एक छोटासा स्टॉल होता. पण दररोज फक्त बटाटा वडा विकण्यापेक्षा काहीतरी वेगळं करावं असं त्यांच्या डोक्यात आलं आणि इथेच जन्म झाला वडापावचा. अशोक वैद्य यांनी एक दिवस पाव, बटाटे वडा, चटणी आणि मिरची असं कॉम्बिनेशन करून ते आपल्या स्टॉलवर विकायला ठेवलं. मग काय, बघता बघता ही डिश इतकी फेमस झाली की आज ती जागतिक स्तरावर विकली जाते. पूर्वीच्या काळी दादर, परळ, लालबाग, गिरगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गिरणी कामगार असायचे. मेहनतीचं काम पण उत्पन्न कमी, त्यामुळे प्रचंड भूक लागलेली असतानाही या कामगारांना मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन खाणं खिशाला परवडणारं नव्हतं. अशातच त्यांच्यासाठी, रादर त्यांच्या भुकेसाठी वरदान ठरला तो म्हणजे हा वडापाव. एकोणीसशे सहासष्ट मध्ये अशोक वैद्यांनी वडापाव विकायला सुरुवात केली. त्याच दरम्यान म्हणजे एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या दशकात महाराष्ट्रातील अनेक मिल बंद पडत होत्या. त्यामुळे मिल कामगारांनी उदरनिर्वाह करण्यासाठी लहान लहान खाद्यपदार्थांचे स्टॉल सुरू केले. त्यात अनेकांनी वडापावला प्राधान्य दिलं, कारण त्याची वाढती मागणी लक्षात घेता अनेकांना ते सोयीचं पडत होतं. त्यामुळे कमी पैशात पोट भरेल असा पदार्थ तयार करण्याचा निर्णय अशोक वैद्यांनी घेतला आणि वडापावचा शोध लागला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
आता वडापावबद्दलचा आणखी एक किस्सा म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे अशोक वैद्य यांच्या वडापावचे चाहते होते. ते त्यांच्या स्टॉलला नेहमी भेट द्यायचे, त्यामुळे दोघांमध्ये मैत्री निर्माण झाली. आणि बाळासाहेबांनी तर बीएमसीच्या अधिकाऱ्यांना बजावून सांगितलं होतं की वैद्य यांच्या स्टॉलला आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्याकडून होता कामा नये. त्याच काळात म्हणजे साधारणतः ऐंशीच्या दशकात शिवसेनेने दक्षिण भारतीयांच्या विरोधात भूमिका घेतली. त्यामुळे दादर माटुंग्यासारख्या भागातल्या उडपी हॉटेल्समध्ये मिळणाऱ्या पदार्थांवर बंदी घालण्यासाठी शिवसेनेने वडापावचा प्रचार सुरू केला आणि शिवसेनेने वडापावला राजकीय पातळीवर ब्रँड बनवलं. त्यामुळे वडापावच्या यशात शिवसेनेचाही खारीचा वाटा आहे हेही तितकंच खरं. आज वडापावची क्रेज फक्त मुंबईतच नाही तर जगभरात आहे. सामान्य माणसापासून ते अगदी फेमस क्रिकेटर्स, सेलिब्रिटीज, राजकारणी सगळेच या वडापावचे चाहते आहेत. इतकंच काय तर वडापावच्या याच प्रेमापोटी तेवीस ऑगस्ट हा दिवस जागतिक वडापाव दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. मुंबईतला बेस्ट वडापाव कुठला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.